नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे लग्न, तर आज तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटणार आहे ज्या व्हिडिओची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते, म्हणजेच की लग्न. तर बौद्ध धर्मातील विवाह तुम्ही बघणार आहात. तर कसा झालं लग्न ते कमेंट करून सांगा. आणि इथे बघा, नवरीची काकू लावत आहे सर्व बायांना कुकू, म्हणजेच माझी मामी असेल बहुतेक असं मला वाटतं. म्हणजे नवरीची काकू आहे का नाही ते पण मला माहिती नाही. तर लग्न म्हटलं की स थकून जाणारच, थोडीशी धावपळ होतीच, तर जाऊ देते. सांगा मला लग्न कसं लागलं आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला का कमेंट करून सांगा. तर इथे झालेली आहे लग्न विधी चालू. सर्वात अगोदर नवरदेवाच्या आई वडिलांनी पूजा केली, त्याच्यानंतर येतील नवरीचे आई वडील आणि नंतर येतील नवरी नवरदेव. नवरीच्या आई वडिलाची ना तारीफ करावं तेवढी कमीच होती, कारण जेवण पण एवढं भारी झालं ना आणि लग्न पण खूप छान पद्धतीने केलं. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा.
बुद्ध की त्रिवार अभिवादन या ठिकाणी होत आहे वधू आणि वरांकडून. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. की जय, तथागत गौतम बुद्ध की जय. यानंतर पंचशील आणि त्रिशरण आपण सर्वांना ग्रहण करायचे आहे. पंचशील आणि त्रिशरण हा बौद्ध धर्माचा पाया आहे आणि म्हणून आपण सामूहिकपणे ते ग्रहण करायचं आहे. आणि तो आवाज असा त्या मंगलपर्यामध्ये असा दणदणीत घुमला पाहिजे तो आवाज संपूर्णपणे. पंचशील त्रिशरण झाल्यानंतर वधू वधू आणि वरांच्या हातामध्ये पुष्पमाला देण्यात येतील आणि नंतर पहिल्या साधूला वर वधूच्या गळ्यामध्ये हात टाकेल, दुसऱ्या साधूला.
सर्वांनी पंचशील आणि त्रिशरण ग्रहण करायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदीनदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरय मज्जपमादिठाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. त्यानंतर वधूवर त्यांनी उभं राहायचं आहे आणि आणि त्यांच्या हातामध्ये पुष्पमाला द्यायचा आहे. पहिल्या साधूला वधू वराच्या गळ्यामध्ये हार अर्पण करेल, दुसऱ्या साधूला वर वधूच्या गळ्यामध्ये हार अर्पण करेल आणि तिसऱ्या साधूला आपल्या हातामध्ये जे पुष्प दिलेले आहे त्यांच्या सदिच्छा वर आणि वधू यांना द्यायचा आहे. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम साधु. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेनं होतु मे जय मंगलम साधु. यानंतर शेवटचं साधू होईल. आपल्या हातामध्ये जे पुष्प दिलं आहे त्याला आपण अक्षदा म्हणतो. त्या सदिच्छा पर आपण त्याचा वर्षाव वधू आणि वर याच्यावर करायचा आहे आणि त्यांच्या भावी जीवनासाठी त्यांना आपण सदिच्छा देणार आहोत. आपण सर्व सदिच्छा देत आहोत, ते त्यांना द्यायचं आहे. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जनं होतु मे जय मंगलम साधु. बुद्ध भगवान की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. वधू आणि वर यांना खूप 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 सदिच्छा. त्यांचं संपूर्ण जीवन, भावी जीवन मंगलमय हो, तथागताचा विचार त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये उपस्थित हो. धन्यवाद. जय हिंद.